आत्ता जो निकाल पाहिला तर मग शरद पवार गटाचे जे राष्ट्रवादी आहे ते राष्ट्रवादी ह्यांना मान्य करावे लागेल, कारण शरद पवार साहेबांनी जी घटना तयार केली अलीकडच्या कालखंडामध्ये, नव्यानं जे दुरुस्ती केलेली आहे एक वर्षापूर्वी, त्या घटनेमध्ये त्यांनी काही बदल केले जे शिवसेनेच्या बाजूला शिवसेनेचा निर्णय जो झाला होता निवडणूक आयोगाकडनं, त्या निवडणूक आयोगाकडनं निर्णय दिल्यानंतर माननीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग दिल्लीला बोलवली आणि रा जिल्हा महाराष्ट्रामधील आपल्या देशामधील सर्व राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य जवळपास त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांचं सह्या पण घेऊन त्यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही बदल केले, आपल्या घटनेमध्ये काही बदल केले. आणि हे बदल जे आहेत ते आता आत्ता जे नार्वेकर जे सांगतायत त्यातल्या त्रुटी दूर करणारे बदल आहे. आणि मला वाटतं की या जर ह्याचा जर आधार घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार गटाला मान्यता त्यांना द्यावी लागेल.
शरद पवार गटाला.